कळवा मुंब्रा येथील अनधिकृत बांधकामे काही राजकीय नेत्यांचे उत्पन्नाचे साधन, जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. अनधिकृत बांधकामे ही काही राजकीय नेत्यांचे उत्पन्नाचे साधन झाले असलेल्याचा गंभीर आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महिना पंधरा लाखांची मागणी काही नेत्यांकडून केली जात असून ते दिले नाहीत तर आमचं ऑफिस कसे चालणार, असा सवालही या नेत्यांकडून केला जात आहे. याशिवाय निवडणुकीसाठी अनधिकृत बांधकामाचे पैसे काहींना हवे असलेल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बांधकामावर कारवाई करण्याचे आदेश दिले नंतरही आज कळवा मुंब्र्यात ही बांधकामे उभी राहत असल्याचे ते म्हणाले. ठाण्यात घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. येत्या दोन दिवसात कळवा मुंब्र्यात सध्या सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामाची यादी सादर करणार असल्याचा दावाही त्यांनी केलाय. कळवा गावात व्यायामशाळे शेजारी कोणाची बांधकामे सुरू आहेत त्याचीही माहिती देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. काही ठिकाणी हिरवा कपडा टाकून ही राजरोसपणे केली जात असलेल्याचे त्यांचे म्हणणे आहे. चंदा दो और धंदा लो अशी परिस्थिती आहे. त्यात ठाणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी सहभागी आहेत. या सहभागी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर महापालिका आयुक्त सौरव राव यांनी तात्काळ निलंबनाची कारवाई करणे अपेक्षित आहे. मात्र ती कारवाई होत नसल्याचे ते म्हणाले. एकूणच अनधिकृत बांधकामांना खत पाणी घालण्याचे काम सुरू असून कळवा मुंब्रा बकाल करण्याचा मनसुबा आखला जात असल्याचे ते म्हणाले. त्यामुळे या अनधिकृत बांधकामासंदर्भात एस आय टी लावून चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.